Rajiv Gandhi यांची जयंती संपूर्ण देशभरामध्ये सद्भावना दिवस म्हणून साजरा होतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी सद्भावनेची शपथ या प्रसंगी घेणार आहोत. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी जात, वंश, धर्म, प्रदेश किंवा भाषा विषयक भेद न करता सर्व भारतीय जनतेचे भावनिक ऐक्य आणि सामंजस्य यासाठी काम करीन. मी आणखी अशी प्रतिज्ञा करतो की आमच्यातील सर्व प्रकारचे मतभेद मी हिंसाचाराचा अवलंब न करता विचार विनिमय करून संविधानिक मार्गाने सोडवीन.